हे बघू शकता मित्रांनो, हे सीताफळ आहे ना, जस्ट आता ह्या सीताफळीच तोडलेलं आहे, एवढ्यात तोडलं आहे मित्रांनो, इतकं भारी पिकलं आहे, नंबर एक. आणि अजून हे जे दिसतंय ते पिकलेलं नाही मित्रांनो, एकदम लाल आहे, पिकलेलं नाही ते. इथं वर शेंड्याला आपण बघू शकता, वरती शेंड्याला पण किती लाल आहे हे. म्हणजे उद्या पिकल, पण हातातलं जे आहे ना त्याची फार फुटायची बारी आली. हे बघा कसं एकदम कडकमध्ये फुटायची बारी आली. तसे भरपूर पिकले सीताफळं. इकडं ह्या सीताफळीला बघा, ह्या एक नंबर पिकलेले सीताफळ आहेत. ह्या सीताफळीला पण उद्याच्याला उद्याच्याला एकदम भारी पिकतील. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो कसं काय एकदम कडकमध्ये इकडे सगळा डोंगरच येऊ. आणि ह्या सीताफळी इथं मित्रांनो, ही सीताफळ आहे ना एकदम डेंजर सीताफळ आहे. हे बघा, बघू शकता, इकडलं सीताफळ पण खास आहे, एकदम खास. हे हे झाड आहे ना, याचा आत्ताच एक खाल्लं आहे मी. हे बघा, इथं एक सीताफळ आहे, इकडं एक, इथं अडचणीत आहे. भरपूर सीताफळ आहेत मित्रांनो. पण ही सीताफळ आता ह्याला मी खाणार, कसं खाणार बघा, एकदम भारी वास येतो याचा. एक फोटो एक काढला याच्यात, तुम्ही बघू शकता कसं काय एकदम भारी. इकडं पण सीताफळ इथं भरपूर. ही बघा पिशवी, मी आता आलोय जस्ट इकडं डोंगरात. हे डोंगर कसं निसर्गरम्य वातावरण. इकडं बघा, ही पण सीताफळ आहे आणि इकडं पण पिकले असतील. आधी हे खातो. हे बघा मित्रांनो, हे केवढं सीताफळ आहे, नाही पिकलेलं, हे पिकलेलं नाही. वरती शेंड्या त्याच्या पिकली असतील, पण ऑलरेडी आपल्या हातात एक अगोदरच आहे, आहे की नाही? त्यामुळं काय आपल्याला ज्यादा लोड नाही. हे बघा, हे वरती कसल्या लाल आहे, एकदम लाल भडक. हे बघा, खतरनाक सीताफळ आहे इथं वरती. हे पण नाही पिकलेलं. पावसाचं वातावरण झालं आताच. तर मी आता एवढं सीताफळ खाऊन घेतो. इकडं पाहू शकता मित्रांनो, ही वरची जी सीताफळ ही बारकी, या सीताफळीला मित्रांनो एक पिकलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो तोपर्यंत. अरे बापरे, बरेच सीताफळं सापडलेले दिसतात आपल्याला. हे बघा, हे जे वरून दिसतंय हो का, हे हे सीताफळ पिकलेलं आहे मित्रांनो. हो का, हे बघा पाखरांनी खाल्लंय. आता मी ह्याला तोडून घेतो.
हे बघा मित्रांनो कसं काय, हे बघा याचं पाखरांनी खाल्लेलं आहे मित्रांनो हे. आणि इकडं जी सीताफळ आहे इकडं इकडं इतके पिकले तर की विचारूच नका. हे बघा हे सीताफळ पण पिकेल नाही, पण इथं जो मोठा बत्त्या दिसतोय सीताफळाचा, अरे बापरे, बघा हे डोक्यावरती हे जे सीताफळ आहे ना बत्त्या मोठा लाट थोडा थोडा दबतोय हे पण, हे पण उद्याच्याला पिकेल. पण हे बघा मित्रांनो हे कसं सीताफळ आहे, डेंजरस आहे, ते सुद्धा पिकलेलं आहे. आणि हे दोन आधी मी खातो आहे का नाही. तर कसा वाटतोय ब्लॉग नक्की सांगा आणि सीताफळं पण कसे वाटतात ते नक्की सांगा. तोपर्यंत बाय.